तर राम राम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर आज तुमचा भाऊ चर्चा करणार आहे Suzlon Energy. हा मित्रांनो खूप जास्त चर्चेत असलेला स्टॉक आहे. एक काळ होता दोन हजार वीस साली दोन रुपये तीन रुपये ह्या लेवलवरती हा ट्रेड करणारा स्टॉक आज एक्क्याऐंशी रुपयांच्या लेवलवरती जाऊन पोहोचलेला आहे. फक्त चार वर्षांमध्ये तीन हजार टक्क्यांच्या आसपासचे रिटर्न्स या कंपनीने मित्रांनो दिलेले आहेत. म्हणजे जर तुम्ही एक लाख रुपये इन्व्हेस्ट केले असते तर आत्तापर्यंत त्याचे तीस लाख झाले असते. इतके एक्स्ट्रॉर्डिनरी रिटर्न्स या कंपनीने मित्रांनो दिलेले आहेत. सो सध्या मॉर्गन स्टॅनली नावाचा जो ब्रोकर आहे, फॉरेन ब्रोकर आहे, त्यांनी ह्यामध्ये अशी बाकणूक केलेली आहे की येत्या काही दिवसांमध्ये हा स्टॉक अठ्ठ्याऐंशी रुपयांपर्यंतचे लेवलसुद्धा गाठू शकतो. सो लॉंग टर्मसाठी हा स्टॉक आपण खरेदी केला पाहिजे का याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करूया. कारण कंपनी मित्रांनो काय आहे, भारतातली सगळ्यात लार्जेस्ट रिन्युएबल एनर्जी सेक्टरची ही कंपनी आहे, जी काय करते, जे काही विंड एनर्जीपासून विद्युत निर्मिती केली जाते अशा प्रोजेक्ट्सना काय करते, इन्फ्रास्ट्रक्चर सर्व्हिसेस देण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते आणि त्याचबरोबर मेंटेनन्स सर्व्हिससुद्धा देण्याचं काम कंपनी करते. आणि त्याचबरोबर जे काही विंड एनर्जी जनरेशनसाठी पवनचक्कींसाठी जे काही टर्बाईन्स लागतात ते टर्बाईन्ससुद्धा ही कंपनी बनवते. सो मित्रांनो आता आपण बघूया की या कंपनीचा करंट परफॉर्मन्स कसा आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, लॉंग टर्ममध्ये कंपनीचा जो परफॉर्मन्स आहे ते पूर्णतः निगेटिव्ह आहे. एक काळ होता ज्यावेळेला माझ्या मते दोन हजार आठ सालीच्या दरम्यान ह्याने काय केला होता, एक तीनशे नव्वद रुपयांचा हाय लावला आणि तेथून हा स्टॉक काय केला, खूप ड्रास्टिकली या ठिकाणी फॉल होताना आपल्याला दिसला होता. जर तुम्ही पाहिलं तर आत्ता सध्या स्टॉकमध्ये एक चांगली ह्या ठिकाणी रिकव्हरी आपल्याला येताना दिसत आहे. पण माझ्या मते अद्यापि जे काही याचं I P ओचं जे काही प्राईस होतं दो एकशे तेवीस रुपयांच्या आसपास काहीतरी ह्याचा I P O आला होता, त्या लेवलपर्यंत अद्याप हा स्टॉक पोहोचलेला नाही आहे. म्हणजे ज्यांनी I P ओमध्ये इन्व्हेस्टमेंट केली होती त्यांची जी काही इन्व्हेस्टमेंट आहे मित्रांनो ती अजूनसुद्धा ह्या ठिकाणी काय होऊ शकलेली नाही आहे, नील ह्या ठिकाणी होऊ शकलेली नाही आहे. सो स्टॉकचा परफॉर्मन्स तर खूपच खराब होता, पण येत्या काही दिवसांमध्ये ह्या स्टॉकचा परफॉर्मन्स सुधरू शकतो असं ह्या ठिकाणी जाणकारांचं म्हणणं आहे. सो सध्या आपण ह्यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे का मित्रांनो, कारण इतकी चांगली मोमेंटम ह्या स्टॉकमध्ये येते की प्रत्येकजण या स्टॉकमध्ये काय करतोय, गुंतवणूक करण्यासाठी या ठिकाणी उत्सुक आहे. सो तुम्ही बघू शकता किती वाईट रीतीने ह्या स्टॉकमध्ये फॉल झालेला होता मित्रांनो. मंथली टाइम फ्रेमचा चार्ट मी तुमच्यासमोर ओपन केलेला आहे, बघू शकता एकदम शार्प फॉल ह्या स्टॉकमध्ये झालेला होता आणि बराच वर्ष कन्सॉलिडेशन झोनमध्ये काढल्यानंतर स्टॉकने फायनली ब्रेकआउट दिला आणि आता चांगल्या पद्धतीने परफॉर्म करताना दिसतोय. पण सध्याचे इन्व्हेस्टमेंटसाठी जे काही लेवल्स आहेत मित्रांनो ते खूप क्रुशियल लेवल्स आहेत. ह्या ठिकाणी हा स्टॉक काय करू शकतो, पुन्हा एकदा खाली ह्या ठिकाणी जाऊ शकतो. आणि त्याचबरोबर हा स्टॉक सध्या काय येतोय, फू खूप जास्त न्यूजमध्ये येतोय, मोठमोठे ब्रोकर्स याबद्दल मोठमोठे टार्गेट सांगतायत. सो मित्रांनो त्यामुळे तर मला खूपच जास्त भीती वाटते, कारण मोठे ब्रोकर्स ज्यावेळेला एखाद्या स्टॉकबद्दल बोलायला चालू करतात डेफिनेटली काहीतरी प्री प्लॅन्ड गोष्टी त्याच्यामध्ये असतात, स्टॉकला मॅनिप्युलेट करून पाडण्याचं काम ह्या ठिकाणी होत असतं.
त्या मोठे ब्रोकर्स कदाचित ह्यामध्ये प्रॉफिट बुकिंग करत असतील, त्याच्या कारणाने ह्यामध्ये काय होते प्रॉफिट बुकिंग आपल्याला दिसू शकते मोठी, असं मला ह्या ठिकाणी वाटतं आणि स्टॉकमध्ये मोठा फॉल येऊ शकतो. आता मित्रांनो बघितलं तर ह्यासाठी एक इम्पॉर्टंट रेझिस्टन्स लेवल जो आहे तो लेवल रेझिस्टन्स लेवल काय आहे ह्या ठिकाणी एकशे एक रुपये साठ पैशांच्या आसपास ह्या ठिकाणी काय इम्पॉर्टंट रेझिस्टन्स लेवल आहे असं मला दिसतंय आणि त्याच्याजवळ येताना स्टॉक दिसतो आणि प्रॉफिट बुकिंग ह्याच्यामध्ये शार्पली येऊ शकते असं या ठिकाणी स्पष्ट जाणवत आहे. त्यामुळे सध्या तरी ह्याच्यामध्ये हात घालण्याचा प्रयत्न करू नका. जर फंडामेंटल्सचा विचार केला तर गेल्या काही वर्षांपासून पासून ह्याचे फंडामेंटल्स खूप जास्त खराब होते, पण सध्या ह्याचे फंडामेंटल्स खूप जास्त सुधारलेले आहेत. पी बघू शकता मित्रांनो एकशे एकोणीसचा पी आहे, खूप जास्त हाय ह्या ठिकाणी पी आहे. आणि बुक व्हॅल्यूचा विचार केला तर दोन रुपये एक्क्याण्णव पैशांची बुक व्हॅल्यू आणि एक्क्याऐंशी रुपयांचं करंट प्राईस, म्हणजे बुक व्हॅल्यूच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर पाहिलं तर स्टॉक ऑलमोस्ट सत्तावीस पटीने महाग आहे. म्हणजे जी गोष्ट मार्केटमध्ये खरं तर एक रुपयाची असायला पाहिजे ती सत्तावीस ते अठ्ठावीस रुपयांची विकली जाते. मग ती गोष्ट तुम्ही खरेदी कराल का? डेफिनेटली तुम्ही ती गोष्ट खरेदी करणार नाही. तर स्टॉकचं व्हॅल्युएशन मित्रांनो काय खूपच जास्त ह्या ठिकाणी काय आहे हाय आहे असं आपल्याला दिसतंय. फक्त काय ह्याची गोष्टी सुधारलेल्या आहेत त्या म्हणजे काय रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटी, ह्या दोन गोष्टी काय झालेल्या आहेत ह्या स्टॉकच्या सुधारलेल्या आहेत, जेणेकरून ह्याच्यामध्ये एक चांगली मोमेंटम आपल्याला दिसत आहे. आता व्हॅल्युएशन तर खूप जास्त हाय आहे. आता आपण बघूया इतर गोष्टी ह्यांची काय काय आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतात. सो प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटचा जर मित्रांनो विचार केला तर कंपनी जी आहे ती प्रॉफिटमध्ये आलेली आहे. ओके, त्यामुळे ह्याच्यामध्ये एक चांगली ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते. दोन हजार एकवीसपासून कंपनीने कंटिन्युअसली प्रॉफिट करायला ह्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. ऑपरेटिंग प्रॉफिट खूप चांगला आहे यांचा, बाराशे कोटींचा सध्या यांनी प्रॉफिट केलेला आहे आणि आठशे बासष्ट कोटींचा नेट प्रॉफिट आहे. जर गेले तीन वर्षांचा डेटा काढला तर दोन हजार तेवीसपासून कंपनी कंटिन्युअसली प्रॉफिटमध्ये आहे. अर्थातच प्रॉफिट थोडासा ड्रॉप झालेला आहे, दोन हजार आठशे सत्त्याऐंशी कोटीवरून डायरेक्टली आता आठशे बासष्ट कोटींच्या प्रॉफिटवर कंपनी आलेली आहे. पण प्रिव्हियस जर तुम्ही पाहिलं मित्रांनो, हिस्ट्रीमध्ये जर तुम्ही पाहिलं दोन हजार तेरामध्ये हेवी लॉसेस यांनी केलेले होते, दोन हजार पंधरामध्ये सुद्धा हेवी लॉसेस यांनी केलेले होते, नऊ हजार कोटींचा लॉस, दीड हजार कोटींचा लॉस, तीन हजार कोटींचा लॉस. ओके, अशा पद्धतीचे हेवी लॉसेस यांनी केलेले आहेत. आत्ता सध्या कंपनीची हालत सुधारताना आपल्याला दिसत आहे. आता बॅलन्स शीटमध्ये थोड्याशा गोष्टी निरखून बघण्याची गरज आहे तुम्हाला. बघू शकता दोन हजार वीसमध्ये मित्रांनो एक हजार चौसष्ट कोटींचं इक्विटी कॅपिटल होतं आणि आत्ता दोन हजार सातशे बावीस कोटींचं इक्विटी कॅपिटल झालेलं आहे. म्हणजे अराउंड या ठिकाणी एक अडीच ते तीन टक्के तीन पटीने या ठिकाणी इक्विटी कॅपिटल वाढलेलं आहे. म्हणजे कंपनीने काय केले, आपले शेअर्स विकले आणि त्याच्यातून आलेला जो काय पैसा आहे त्यातून चांगला रिझर्व्ह मेंटेन केला. एक हजार तीनशे पंचावन्न कोटींचे काय होते या ठिकाणी मायनस रिझर्व्ह होते. आता बघू शकता अकराशे नव्याण्णव कोटींचे पॉझिटिव्ह रिझर्व्ह या ठिकाणी कंपनीचे झालेले आहेत. दोन हजार वीसमध्ये बघू शकता मित्रांनो बारा हजार कोटींचे मायनस रिझर्व्ह आणि आता पॉझिटिव्ह अकराशे नव्याण्णव कोटींचे रिझर्व्ह. म्हणजे जे काही शेअर्स मित्रांनो कंपनीने विकले असतील त्यातून जे काही पैसे आले त्यातून ह्यांनी रिझर्व्ह मेंटेन केला. त्यानंतर कर्ज बघा, कर्जसुद्धा कंपनीने कमी केले, आता मात्र दीडशे कोटींचं कर्ज कंपनीवर राहिलेलं आहे, जे होतं दोन हजार वीसमध्ये तेरा हजार दोनशे अकरा तो दोनशे दहा कोटी. म्हणजे कंपनीने फंडामेंटल्स आपले काय केले आहेत या ठिकाणी सुधारलेले आहेत. मग त्याच्यामुळे काय झालं, स्टॉकमध्ये आपल्याला चांगली वाढ या ठिकाणी पाहायला मिळाली. पण हा परफॉर्मन्स कंपनी पुढे सुद्धा सस्टेन ठेवू शकेल का, ही खूप जास्त चिंतेची बाब आहे. ओके, ह्यावर सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल. आता प्रमोटर होल्डिंगचा जर मित्रांनो विचार केला, दोन हजार वीसपासून स्टॉकमध्ये घडामोडी घडायला सुरुवात झाली, बरोबर. मग त्यानंतर तरी ॲटलिस्ट काय व्हायला हवं होतं, म्हणजे तुम्ही इथे जर पाहिलं तर डेटा जर आपण पाहिला तर दोन हजार वीसपासूनच इतक्या चांगल्या घडामोडी ह्याच्यामध्ये घडायला सुरुवात झाली. पण जर शेअर होल्डिंग पॅटर्न बघितला तर त्याच्यामध्ये सुधार आपल्याला दिसला नाही आहे. उलट प्रमोटर्सने आपले स्टेक विकलेले आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. ओके, सोळा टक्क्यांवरून डायरेक्टली तेरा टक्क्यांची होल्डिंग. एफ आयचा विचार केला तर डेफिनेटली एफ आयने ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट वाढवलेली आहे. एफ आयने आपली इन्व्हेस्टमेंट तब्बल एकवीस टक्के केलेलं आहे. पण डी आयचा मित्रांनो जर तुम्ही विचार केला तर डी आयने आपली इन्व्हेस्टमेंट ह्या ठिकाणी काढून घ्यायला सुरुवात केलेली आहे. आणि जे काही मेजर प्लेअर होते म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया असेल त्यांनी आपली इन्व्हेस्टमेंट मोकळी केलेली आहे. ओके, त्यानंतर मित्रांनो बँक ऑफ बडोदा त्यांनी आपली इन्व्हेस्टमेंट काढून घेतलेली आहे. पंजाब नॅशनल बँक त्यांनी इन्व्हेस्टमेंट काढून घेतलेली आहे. लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन त्यांनी सुद्धा आपली इन्व्हेस्टमेंट ह्यामधून काढून घेतलेली आहे. म्हणजे जे काही मोठमोठे प्लेयर्स होते ते ह्यातून काय झालेले आहेत मित्रांनो, बाहेर पडलेले आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. ओके, सो ज्याच्यामुळे काय होतंय, जर कंपनीचे फंडामेंटल्स इतके चांगले सुधारत आहेत मग डोमेस्टिक इन्व्हेस्टर्स यामध्ये का आपला इंटरेस्ट दाखवत नाहीत. आणि पब्लिककडे होल्डिंग बघू शकता मित्रांनो, पब्लिककडे अद्याप छप्पन टक्के होल्डिंग ह्या ठिकाणी पडून आहे. सो कंपनीचा जो बिझनेस आहे तो खूप जास्त वोलेटाईल बिझनेस आहे मित्रांनो. म्हणजे गो ग्रीन असं आपण फक्त म्हणतोय पण ॲक्टिव्हिटीजमध्ये असं कुठे दिसत नाही आहे. कारण बघा जनरली काय होतं आहे की भलेही कंपनीचा बिझनेस खूप चांगला आहे, खूप क्लीन बिझनेस आहे, पण त्याला कुठेतरी रिस्पॉन्स मिळताना आपल्याला दिसत नाही आहे. खूप जास्त वोलेटाईल सेक्टर आहे, खूप जास्त कॉम्पिटिशनचं सुद्धा सेक्टर आहे आणि भले क भले कंपनीकडे चांगले क्लायंट्स असतील तरीसुद्धा कंपनीला सस्टेन करायला थोडं भविष्यामध्ये अवघड जाऊ शकतं. फक्त टेम्पररी प्रॉफिटमध्ये ग्रोथ आली म्हणून कंपनी चांगला परफॉर्मन्स देईल ह्याची काही गॅरंटी नाही आहे. त्यामुळे सध्या इन्व्हेस्टमेंटचा ह्यामध्ये विचार करू नका मित्रांनो, कारण सध्या जे काही प्राईस आहे ते खूपच जास्त वाढलेले आहे, व्हॅल्युएशन्स खूप जास्त हाय आहेत. त्यामुळे हा स्टॉक शक्यतो काय करा, अवॉइड करा असं माझं ह्या ठिकाणी म्हणणं आहे. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.